नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. राज बेलदार मेमार गवंडी हक्क संरक्षण समिती परभणी व शिक्षण हक्क समिती परभणी यांचा बेमुदत धरणे आंदोलन परभणी शहरातील उपोषण मैदान येथे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आले. यात यांच्या प्रमुख मागण्या अशा प्रकारे आहे. परभणी जिल्हा जांच पडताल समितीतील तीन वर्षात अधिक कालावधीकरिता एकच ठिकाणी कार्यरत असलेले कंत्राटी कर्मचारी यांच्या नियमानुसार नियमित बदल्या करण्यात याव्यात. स्थानिक कर्मचाऱ्यांना प्राधान्य देऊन कार्यालय दलाल मुक्त करण्यात यावे. जिल्हा जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी समिती कार्यालय सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावेत. ई ऑफिस प्रणाली तात्काळ लागू करण्यात यावी. तसेच शिक्षण हक्क समितीच्या वतीने धरणे आंदोलन मागण्या करण्यात आल्या. परभणी शहरात सुरू असलेल्या अनधिकृत शाळा बंद करा, शिक्षण विभाग दलाला मुक्त करा, गट शिक्षण अधिकारी परभणी यांची कार्यालयीन व विभागीय चौकशी करा, गैरकायदेशीर शिक्षकांच्या भरतीची चौकशी करण्यात यावी, बोगस सालार्थी आयडीची चौकशी करण्यात यावी, संबंधित शाळांची चौकशी होईपर्यंत वेतन अदाई बंद करण्यात यावी. या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते जाफर खान मुसा खान हे बेमुदत धरणे आंदोलन करत असून नेमकी त्यांची काय मागणी आहे जाणून घेऊया.
तेरह अगस्त दो हज़ार पच्चीस आज से साकड़ी उपोषण जैसे कि धरने आंदोलन के तहत आज शुरू हुआ है. हमारी प्रमुख मांगनी ये है शिक्षण हक परिषद परभनी की तरफ से परभनी शहर में जो स्कूलों की परमिशन नहीं है और जो इलीगल तरीके से चल रहे हैं क्लासेस के नाम पर, वो स्कूल फ़ौरन बंद की जाए. जैसे कि जो स्कूल चल रहे हैं उसमें बताया ये जाता है कि यहाँ पर जो है सो ट्यूशन हो रहे हैं और ट्यूशन के नाम पर वो स्कूल शहर में चल रहे हैं. इस इससे पहले इसके ही ताल्लुक से एक उपोषण यहाँ पे किया गया, जिसमें ससाने साहब ने ये एक लेटर दिया था. उस लेटर में उन्होंने ये कहा था इकतीस जुलाई तक जो जो स्कूलों गैर कानूनी है उन पे कार्रवाई होगी और उसकी माहिती दी जाएगी. लेकिन ससाने साहब ने जो लेटर दिया था उस लेटर पे किसी किस्म की अमल बजावनी हुई नहीं. हम ये मानते हैं कि शिक्षण विभाग एक बहुत ही ऐसा विभाग है जहाँ से सीनियर जूनियर पहली से दसवीं तक स्टूडेंट अपना एक सफ़र जो है सो शुरू करते हैं, वहाँ पर ही इस तरीके का इलीगल कारोबार चल रहा है. जो जो स्कूलों को मान्यता नहीं है और वो इलीगल तरीके से शहर में चल रहे हैं. हमारी ये मांग है कि वो जो है सो फ़ौरन बंद किए जाए, उन पे कानूनी कार्रवाई की जाए. दूसरी मांग राज बेलदार मेमार गावंडी हक परिषद के तरफ से परभनी में जो जात पड़तालनी जो है, वहाँ पर जो कर्मचारी है, जिनका जो जैसा कि तीन साल से पाँच साल का जो टाइम होता है बदलियों का, वो बिल्कुल इलीगल तरीके से वहाँ पर एक ही जगह टिके हुए हैं. सर्वसामान्य की वहाँ पर जो है सो काम में उनके साथ सौतेला सुलूक किया जा रहा है. ये मांग का जो है सो आज हमने कलेक्टर साहब को और शिक्षण विभाग को, पुलिस अधीक्षक साहब को उसकी हमने कापी दी है. जब तक कि ये हमारी मांग पूरी नहीं हो जाती तो रहेगा. उसी तरीके से परभनी शहर का ये जो आ, हमारा जो ये शहर है, इसके अंदर जो मजदूर तबका है, जैसे कि मिस्त्री है, मजदूरी काम करने वाले, शेतकरी है, शेत मजदूर है, उन्हें जिस तरीके से आ, उनका हक मिलना चाहिए, कहीं ना कहीं ये लोग उनके साथ सौतेला सुलूक कर रहे हैं और ये इलीगल तरीके से काम चल रहा है. ये जायज़ हमारी मांग है और हम ये मांग जब तक हमारी पूरी नहीं हो जाती, ये हमारा धरने आंदोलन चालू रहेगा. खुदा हाफिज़, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिंतूर येलदरी रस्त्यावरील मानकेश्वर शिवारात बुधवार तेरा ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास मारुती भिकाजी काकडे यांच्या शेतातील विहिरीत एक महिला व दीड वर्षाच्या बालकाचा मृतदेह तरंगताना आढळून आला. मृत्यू मागे आत्महत्या आहे की इतर काही कारण हे मात्र अस्पष्ट आहे. जिंतूर पोलीस प्रकरणाचा तपास करत आहेत. मानकेश्वर शिवारात विहिरीमध्ये एक महिला व मुलाचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. घटनास्थळी दाखल होऊन पोलिसांनी मयताची ओळख पटविली. मृत महिलेचे नाव शारदा भारत पवार, वय अठ्ठावीस वर्ष, तर मुलाचे नाव आदर्श भारत पवार, वय दीड वर्ष असल्याचे पुढे आले. संबंधित दोघे मूळचे बामणी येथील रहिवासी आहेत. शारदा यांचे लग्न शिंदखेड तालुक्यातील जांभुरी येथे झाले होते. घटनेमागचे नेमके कारण समजू शकले नाही. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरल्यानंतर नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी पुंड, पोलीस अंमलदार दत्तात्रय गुंगाणे, यशवंत वाघमारे घटनास्थळी पोहोचले. घटनेमागचे कारण शोधण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर आहे.
परभणी शहरातील येलदरकर कॉलनी भर दिवसा चोरी करत चोरट्यांनी दोन लाख रुपये किमतीचे पाच तोळ्याचे गंठन लंपास केले. ही घटना मंगळवार बारा ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते साडे अकरा या दरम्यान घडली. सदर प्रकरणी अज्ञातावर नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सूरज सोळंके यांनी तक्रार दिली आहे. फिर्यादी हे घराबाहेर गेले होते. घरी कोणी नसल्याचे पाहून चोरट्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. कपाटात ठेवलेले पाच तोळे वजनाचे दोन लाख रुपये किमतीचे सोन्याचे गंठन चोरून नेले.
घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. श्वान पथक, ठसे पथकाला पाचारण करण्यात आले. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक दळवे यांनी भेट दिली. सदर प्रकरणी अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दळवे करत आहेत.
आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.